तुम्ही रेल्वेनं प्रवास करताय का? मग हा व्हिडिओ नक्की पहा, कारण भारतीय रेल्वेनं तिकीट बुकिंगसाठी नवे नियम केलेत. त्यानुसार आपत्कालीन कोट्यातून मिळणाऱ्या तिकिटासाठी एक दिवस आधी बुकिंग करावं लागणार आहे. म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला प्रवास करायचा आहे त्याच्या एक दिवस आधी अर्ज करणं अनिवार्य करण्यात आलंय. हा आपत्कालीन कोटा कुणासाठी असतो, आता नवे नियम काय केलेत आणि याचा काय परिणाम होणार आहे, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. अचानक प्रवास करण्याची वेळ येते तेव्हा रेल्वेत तिकीट मिळणं अवघड असतं. याचा अनुभव तुम्हाला बऱ्याचदा आला असेल. त्यासाठी भारतीय रेल्वेची आपत्कालीन कोट्याची सोय आहे. या संदर्भात रेल्वे मंत्रालयानं एक नवीन परिपत्रक जारी केलंय. त्यानुसार जर एखाद्या प्रवाशाला आपत्कालीन कोट्यातून म्हणजे इमर्जन्सी कोटा मधून जागा हवी असेल तर त्याला प्रवासाच्या एक दिवस आधी अर्ज करावा लागणार आहे. हे नेमकं कसं करायचं ते समजून घेऊयात. जर तुमची ट्रेन रात्री बारा ते दुपारी दोन दरम्यान सुटणार असेल तर तुमची आपत्कालीन कोटा विनंती आदल्या दिवशी दुपारी बारा वाजेपर्यंत ई क्यू सेलला पोहोचायला हवी. जर तुमची ट्रेन दुपारी दोन वाजून एक मिनिटं ते रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांदरम्यान सुटणार असेल तर ई क्यू विनंती आदल्या दिवशी दुपारी चार वाजेपर्यंत सादर करणं बंधनकारक असणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रेन सुटण्याच्या त्याच दिवशी पाठवलेली विनंती आता स्वीकारली जाणार नाहीये. म्हणजेच आता शेवटच्या क्षणी केलेल्या विनंतीवर तिकीट मिळण्याची आशा संपलेली आहे. जर ट्रेन रविवार किंवा सुट्टीच्या दिवशी असेल तर अर्ज फक्त मागच्या कामकाजाच्या दिवशी पाठवावा लागणार आहे, तरच तुम्हाला तात्काळ तिकीट मिळू शकेल.